बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
खिरेश्वर.
काय चाललंय?
काय नाही, शेतीचे काम आहेत. भाताची हा, लागवड चालू आहे ना अजून.
भातावणी झाली का? आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
तर परत आमदार कोण पाहिजे?
आता आमदार काय, आता ज्याचं नशीब असेल तो होईल.
कोणाचं नशीब आहे?
आता अजून तो कोणी आपल्याकडे निवडलंच नाही, कोण होतोय उभा राहतोय नाही का.
आता सोनवणे, बेनके, बुचके, शेरकर अशी बरीच नावं आहेत.
नाही. सोनवणे परवड.
सोनवणे परवडन?
हा.
कसं काय?
कारण त्यांनी ज्या वेळेस आम्हाला बंधाऱ्यावरून रस्ता पाहिजे होता, तो रस्ता त्या माणसाने मंत्रालयात जाऊन आपल्याला मंजूर करून आणला, त्याची एक कृपा आहे आपल्याला.
बर. हो का?
हो.
तुमचं काय नाव?
दिगंबर मेमाने.
दिगंबर मेमाने.
हो.
किती गावची लोकसंख्या?
लोकसंख्या 750.
सगळे सोनवण्यांच्या मागे?
नाही.
मग?
आहे ना, अधिक वजा असतीच ना प्रत्येक गावामध्ये.
अच्छा, कोणाच्या बाजूने येत मग?
अतुल शेठच्या मागे जास्त करून.
अतुल शेठच्या मागे जास्त आहे का?
हो.
कशामुळं?
आता ते पहिल्यापासूनच नाही का मित्रपण आहे. आणि नाही, खिरेश्वर.
मग आता अतुल हे खुबी गाव ना? खिरेश्वर.
खिरेश्वर.
मग आता इथले बऱ्याच म्हणजे बेनके साहेबांनी शरद पवारांना सोडलं, त्याचा काय फटका बसेल का?
हां. बसणार ना.
फटका बसणार?
हो, बसणार.
मग इकडे पवार साहेबांची चालेल का शरद सोनवणे यांची चालेल?
आता याच्या खासदारकीला आम्ही म्हणजे कसं काही आमच्या ST कॅटेगरीनुसार आम्ही शरद पवारांना चालवलं.
आता विधानसभेला कोणाला चालवणार?
विधानसभेला आता बघू, आता जो माणूस आपल्याला नाही का म्हणजे आपल्यासाठी जो सहकार्य करतोय त्याच्या मागच शक्यतो गाव जाऊ शकतो.
सोनवण्यांच्या मागे राहील गाव ना?
हो, सोनवण्यांच्या मागे गाव राहील.
सध्या इकडे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात का?
हो.
काय इकडे पाहायला?
हरिश्चंद्रगड आहे.
हरिश्चंद्रगड.
हो, हरिश्चंद्रगड, काळू वॉटरफॉल, आडराई ट्रेक, तिथं गोगरनाळा पॉईंट आहे, रॅपलिंग पॉईंट.
आता हा रस्ता कुठं कुठं गेला?
हा इथपर्यंतच, हे समोर टाकी झालं इथपर्यंतच.
आणि खाली यायला जायला, पिंपळगावला जायला?
पिंपळगावला जायला गावातनं एक रस्ता गेलाय ओतूरला.
अच्छा, बरं, तिकडे झालं.